छत्रपती शिवाजी महाराज की जय. maratha क्रांती मोर्चाचा विजय असो. राम राम मंडळी. खरं तर आतापर्यंत तुमच्यापर्यंत सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे आजच्या तारखेला सगळ्यात महत्त्वाची जी बातमी आहे ती पोचली असेलच, ती म्हणजे maratha आरक्षणासंदर्भात जो लढा होता तो जवळपास अंतिम टप्प्यात आलाय. आता मी अंतिम टप्प्यात का म्हणतोय, पूर्ण का झाला नाही, तर यापैकी म्हणजे ज्या मनोज jarange साहेब आहेत त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या maratha आरक्षणाच्या संदर्भात, त्या आठ मागण्या ज्या प्रमुख आठ मागण्या होत्या त्यापैकी सहा मागण्या सरकारनं मान्य केल्या आणि आज आपला विजय झाला असं निश्चित केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर maratha समाजानं आनंदोत्सव साजरा करायला सुरुवात केली. खऱ्या अर्थाने ह्या नक्की आठ मागण्या काय होत्या आणि या आंदोलनातून maratha समाजानं काय निष्पन्न झालं, म्हणजे या आंदोलनातून काय साध्य केलं, त्या संदर्भात हे थोडक्यात आपण एक व्हिडिओ बनवायचं म्हणून ठरवलं की नक्कीच गेल्या कित्येक दिवसापासून मराठी समाजाचा हा लढा चालू होता. खरं तर आपला maratha समाज हा महाराष्ट्रातील सुमारे तीस ते पस्तीस टक्के लोकसंख्या असलेला प्रमुख समाज आहे. ऐतिहासिकदृष्ट्या शेतकरी आणि शूरवीर समाज म्हणून हा ओळखला जातो, पण शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात स्पर्धेत मागे राहिल्यामुळं आरक्षणाची मागणी गेल्या तीस वर्षापासून सुमारे केली जाते. हाच maratha आरक्षणाचा मुद्दा लक्षात घेऊन माननीय jarange patil साहेब असतील आणि समस्त maratha क्रांती मोर्चाचे जे आंदोलक असतील त्यांनी प्रमुख आठ मागण्या सरकार पुढे ठेवल्या होत्या, ज्यातील सहा मागण्या आज आझाद मैदानामध्ये मान्य करण्यात आल्या आणि उर्वरित दोन मागण्या सुद्धा लवकरात लवकर मान्य करू असं आश्वासन देण्यात आलं. मग या आठ मागण्या ज्या प्रमुख आठ मागण्या होत्या त्या होत्या कोणत्या तेच आपण जाणून घेऊया की ज्याच्यासाठी हा लढा एवढ्या मोठ्या प्रमाणात उभारला गेला होता. मनोज jarange patil साहेब असतील आणि इतरही maratha बांधवांच्या कडून जो उभा केला होता आणि त्यांचं यश आज त्यांनी साध्य केलं. तर या मागण्या नक्की काय होत्या? पहि-, सगळ्यात पहिली मागणी होती की महाराष्ट्रातील सर्व maratha आणि कुणबी मराठ्यांसाठी सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, पण हा मुद्दा अजून प्रलंबित आहे, म्हणजे याच्यावर अजून दिलेला नाहीये त्याच्यावर. त्यानंतर हैदराबाद, सातारा संस्थान आणि बॉम्बे सरकारच्या गॅझेट आदेशाची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी, हा मान्य करण्यात आलेला आहे. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीला कुणबी नोंदी शोधण्याचे काम सुरू तात्काळ करण्याची जबाबदारी लवकरात लवकर सुपूर्द करावी, हा एक तिसरा मुद्दा होता. सगळे सोयरे अधिसूचना म्हणजे जे सगळे सोयरे असतील त्याची अधिसूचना लवकरात लवकर त्याची सुद्धा अंमलबजावणी करा करण्यात यावी. त्यानंतर जे आंदोलक होते त्यांच्यावर भरपूर जागी गुन्हे नोंद करण्यात आले होते, त्या सर्व गुन्हे रद्द करण्यात यावे याची सुद्धा सप्टेंबर अखेरीपर्यंत मान्यता देण्यात आलेली आहे की ते सर्व गुन्हे माघार घेतले जातील. त्यानंतर सहा नंबरचा महत्त्वाचा मुद्दा होता की दहा टक्के एसईबीसी आरक्षण जरी लागू केले असले तरीही काढलेले ईडब्ल्यू एस आरक्षण सुद्धा पुन्हा सुरू करण्यात यावे, हा मुद्दा सुद्धा मान्य केला गेलेला आहे. त्यानंतर कुणबी नोंदीसाठी जिल्हा तालुका पातळीवर ज्या कक्षांची स्थापना झाली होती ती पुन्हा एकदा सुरू करावी लवकरात लवकर. आणि आठवा मुद्दा होता महत्त्वाचा की maratha समाज बरोबर शेतकरी वर्गाचा भाग असल्याने maratha आणि कुणबी समाज एकच आहे असं ग्राह्य धरून त्यानुसार जी आर काढावा, हा मुद्दा सुद्धा अजून प्रलंबितच आहे, यावर सुद्धा निर्णय अजून दिला गेला नाही. म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा सरसकट maratha कुणबीमध्ये सामील करून घ्यावा. आणि जो आठवा मुद्दा होता की maratha is equal to Kunbi, ह्या मुद्द्याला अजूनपर्यंत मान्यता मिळाली नाही. बाकी उर्वरित जे सहा मुद्दे होते त्यांना मान्यता मिळाली आहे. पण नक्कीच हे आपले यश आहे. अजून टप्पा बाकी आहे, म्हणजे यशाचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो बाकी जरी असला तरी मनोज jarange patil साहेब असतील आणि आपले समस्त maratha क्रांती मोर्चाचे जे आंदोलक होते, ज्यांनी खऱ्या अर्थानं आझाद मैदानाच्या या मैदानामध्ये लढा दिला आणि या गणपतीच्या काळामध्ये आपल्या घरातला गणपती सोडून त्या maratha बांधवांसाठी तिथं मुंबईमध्ये एकवटले आणि त्याच्यामुळे सरकारला म्हणजे पाऊल उचलावं लागलं आणि लवकरात लवकर निर्णय द्यावा लागला. त्यासाठी खरंच त्यांचं म्हणजे माननीय jarange patil साहेब असल्याने समस्त आंदोलक जे सामील झाले मैदानात आणि त्यानंतर आपण गणले जातो, कारण आपण घरी बसून आपण फक्त पाठिंबा दिला, काही मदती पोचवल्या, पण त्या व्यतिरिक्त आपण काही करू शकलो नाही. पण त्या आंदोलकांनी तिथं जाऊन तो लढा दिला, म्हणजे तो लढा त्यांनी फक्त स्वतःसाठी नाही दिला तर आपल्या सर्वांसाठी दिला. त्यामुळे नक्कीच त्यांना आपण सगळ्यांनी मानाचा मुजरा करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक तर मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की maratha क्रांती मोर्चानं नक्कीच या आर ज्या आंदोलनातून काय साध्य केलं, त्या ज्या अटी मान्य झाल्या त्यावर अजून कितपत काम व्हायला पाहिजे लवकरात लवकर, तुमच्याकडूनही आम्हाला नक्कीच माहिती पुरवा. राम राम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.